नमस्कार मंडळी. तर मंडळी, दुपारचं जेवण आमचं काय आहे बघा. <laughs> तुम्हाला पण लय हसू येईल बरं का आमचं जेवण बघून. हो का, आमचं दुपारचं जेवण हो का, चिवडा बनवलेला आहे. त्या <laughs> चिवड्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि मटकी उसळ घातली बरं का. खायचं मस्त यमी यमी चटपटा. माझ्या तोंडाला तर खूप पाणी सुटत आहे. या तुम्ही पण खायला. हाय का नाही श्री?
हा.
ये म्हणा.
ये.
सर्वांनी या.
सर्वांनी या.
मस्तपैकी खायला भेळ.
भेळ भेळ. मस्त.
मला तर खूप आवडतं बरं का. मस्त मस्त लागतं.
कांदी. टोमॅटो.
टोमॅटो, कांदा, मटकी उसळ भारी लागतं एकदम भन्नाट.
मम्मा. दादा.
तर या तुम्ही पण खायला, नाहीतर यायचं नसेल तर तुमच्या घरात बनवून खावा मग.
शेंगा.
चटपटी चटपटी. तोंडाचा टेस्ट बदलला असेल तर असलं करून खावं बरं का, टेस्ट येतं तोंडाला.
मला पण जुला आहे. मला पण जुला आहे. मला पण जुला आहे. मला पण जुला.
खा की मग तू पण आ. तू असं का बसले?
मला पण जुला. जुला ना.
काय?
खाली का?
हा.
जुला जुला.
जुला जुला चोपाळ बसायला झोका काय तुला झोका पाहिजे म्हणे हेला.
मला पण. मला पण. ನಂಗೆ ಜೋಕಲ ನಂಗೆ ಬೇಕು. ಇಲ್ಲ, ನಂಗೆ ಪಪ್ಪ ತಲೆ ಜೋಕಲ. ನಂಗೆ ನಂಗೆ ದಾಡಬೇಕು. ದಾಡ ದಾಡು ಇಲ್ಲ ಪಪ್ಪ.
या मस्तपैकी खायला. ह्याचा रेसिपी पण टाकलेला आहे. ह्याच्या आधी खूप वेळा केलं मी हे. रेसिपी टाकलेला आहे याचा, चेकआउट करा वाटल्यास तुम्हाला पाहिजे असेल तर असं बनवायचं. हे काय साधं सोपं आहे.